10/7/2025 रोजी जयसिंगपूर BSNL क्वार्टर्सकडे सुमारास 10:45 वाजता एक घरफोडी झालेली आहे. त्या घरफोडीमध्ये 30 तोले सोन्याचे दागिने आणि 1.5 किलो चांदीची चोरी झाला आणि त्यांची एकूण रक्कम 17 लाख होता. LCB PI Ravindra Kalamkar आणि त्यांची टीम फक्त एक दिवसात त्यांची उघडकीस केला आणि आरोपीला मिळून आला. त्यांची हकीकत असं आहे की रवींद्र कलमकार आणि टीम त्यांची व्हिडिओ अनालिसिस केलेले आहे घटनाची ठिकाणी आणि तिथे त्यांची परत पुढचे विश्लेषणमध्ये आणि तपासमध्ये एक संशयित व्यक्ती मिळून आला. तो संशयित व्यक्तीची पाठलाग केलेली आहे. त्यानंतर तो कोल्हापूरमध्ये कसबा बावडा या ठिकाणी कोल्हापूर रेसिडेन्सी लॉजकडे भेटून आला. तो आरोपीकडे त्यांचे नाव आहे राजू रामय्या महादेवपल्ली. त्यांची वय 46 इयर्स आहे. राहणार कोत्तावलसा, विजयवाडा, आंध्र प्रदेश. त्यांच्याकडे 35 तोले सोना आणि 2.5 किलो चांदीची दागिने भेटून आला. त्यांची पूर्ण रक्कम 36 लाखची सुमारास आहे. आरोपीची अजून पुढचे तपास चालू आहे. त्यांच्याकडे आणि आणखी वेगळे गुन्हा ना करता येत नाही.